गुड मॉर्निंग सगळ्यांना. का तर बघा, माझ्या चॅनलला पण 5-6 दिवस झालं व्हिडिओच नाही, पण काय बनवू काय बनवू ती पण मला कळेना. मग अचानक एक आले, म्हणलं आता गणपती पण आलेत बघा, गणपतीला मोदक लागतात म्हणून म्हणलं आता मोदक बनवावं आपण, पण वेगळ्या पद्धतीने जरा मोदक बनवायच्यात. का तर ह्यांनी दरबारीने माझ्यावरच हे करतात, प्लॅन करतात, काय नो काय No टाकून.
Prime video.
त्याच्यात पूजाला नारळ दिलं होतं बघा, त्यात मीठ टाकून गोमतर म्हणून मला दिलं होतं. तर मी आता त्यांच्यावर काय म्हणते तर सांग, Prank करणार आहे त्यांच्यावरती मी.
Prime prime.
आता मोदक देते खायला. आल्यावर काय सांगायचं त्यांना, काय बनवते?
ती पोरांना चपात्या बनवते.
नाही, पुऱ्या बनवते म्हणायचं. तेल घेतले आपण. आता मी घेते गोळं करायला, बारकच घेते. असं येतं की न लाटाई बनवून झाले पिठाच्या गोळ्याचं. तर आता मी पहिल्यांदाच
चटणी टाका, चटणी. अशी घ्या.
आता एक कोणाला माहित नाही बरं का ह्याच्यात काय आहे, तुम्हाला आणि मला आणि सागरला. आत्यांना पण माहित नाही, आल्या होत्या गेल्या बाहेर. त्याचा आकार दे येत नाही म्हणून मी असंच करते आता.
तसंच असतं मोदक.
नाही, त्याला गोडे गोडे पडतात. आता दुसरं पण झाले करून, ह्याच्यात मीठ भरायचं नाही.
अंगाशी जरा
दुसरं पण झाले बनवून. आता ह्याच्यामध्ये भरायचं लोणचं. मला लय मज्जा वाटते काय काय बाहेर टाकायला. आता चौथा झाला गोळा करून, आता ह्याच्यात पीठ भरायचं. आता पाचवा पण गोळा झालाय, ह्याच्यामध्ये भरायची हळद. आता गोड भरणार, <laughs> ज्याला जाईल त्याला गोड खायला. बघा आता मी ह्याच्यामध्ये मोदक सोडते. आतमध्ये ही गव्हाच्या पिठाचे त्याच्यामुळे वापरले पाहिजे चांगले.
आणि तुम्ही का तडका लावला शेंगा?
सारखं नाही त्या टायमाला मला म्हणतात खायला काय तर नवीन बनवत नाही, तर नवीन बनवले आज खायला तुमच्यासाठी मी. काय एवढं? हा.
एका घासात बोगा करते ते शेंगदाणा बैल नाही, तिकडून इकडं तिकडून इकडं चालेल.
आता भाजले चांगलं हवा. भाजलं.
काय?
गाव काय झालं?
शेंगदाणा खाऊट लागला. काहीतरी धोक्याचा इशारा दिला हे.
म्हणजे त्या आवाज शेंगदाणा आहेच तसं.
शेंगदाण्याने धोक्याचा इशारा दिला.
मागाशी दोन चार मेथ्याच खाल्ले जाऊ. इशारा काय नाही, मागापासून शेंगा बसून.
आता मस्तपैकी माझे मोदक तळून झालेत बघा. आणि ह्यांनी तुम्हाला देते खायला. ह्यांना धरा, खाऊन सांगा कसं झालंय. आतमध्ये कच्चं राहते का काय काय बघतो काय माहिती मगापासून.
गोळाशिवाय आणि इथं काहीच नाही होणार शेंगदाण्याशिवाय. तिकडं मसाला इकडचे.
बघा बघा बघा, दिसतंय काय? विश्वासच नाही माझ्या त्यांना.
मग हसते तसं.
आता अयो माझं हाय डायरेक्ट तोंडात घाला की.
अहो काय ती पाणीपुरी वय ते असं टोचत आहे.
तीच की. आ काय माहित कोणतर असं टुकरून खाता का डायरेक्ट तोंडाने?
हा, काय आता काय करणार गेले.
अ, तसं नाही चालणार बाबा आम्हाला.
थांबाय
ते ह्याला आलाय ते.
शंभू मोदक केलं, खावा खावा दोघ जण.
थांबाय, हे घोटाळा केला मला शंभर काहीतरी.
नाही.
मला याच्यावर 100% डाऊट आहे.
ओके, हळू येतो की.
अरे काय ते आड बिंड होय, आतमध्ये पिलू आहे का नाही बघायला?
तसं नाही चालत बाबा. घाला की मग तोंडात.
सगळी म्हणाय पाहिजे पण तुम्हीच म्हणताय. कस झालं तेवढं सांग.
हा, सगळं घाला की तोंडात. नाही पोळतंय.
हा.
हळद तशीच आहे.
अयो.
कसं राहिलं काय मामी?
काय ते?
अगं काय आहे पूजा हे? हे काय आहे?
थोडं कसं राहिलं म्हणा.
हा?
तोंडात कच्चच राहिलं तो भाजलं नाही वाटतं.
हे काय हवे हळ?
अयो, हळद कस काय आली याच्यात?
तुझ्या बापाने टाकली हळद.
अयो, हळद कस काय आली?
काय माहिती.
माझ्या तर ध्यानात बी नाही. बरं गोड खावा आता याच्यात हाय बघा. साखर गुळ टाकलंय. अहो खावा की.
अव्वा.
ओ दादा, साखरेचा.
साखरेचा धरा आणि कशाचा धरा?
साखरेचा धारा खावा.
आई शपथ, तुझ्या तुझ्या आईला चुकून आलाय तर साखर आणि गुळ ठेवलाय आणि ह्याच्यात मोदकामध्ये तिखट मसाला आणि काय मला रातभर हागवणी बसवायचंय काय?
अयो, चुकूनच
हा, तुझ्या बापाने टाकला होता का मसाला ह्याच्यात होय? हा?
अहो चुकून आला असेल ती हळद आणि मसाला त्याच्यात.
दुसरा द्या.
बरं अहो, तुमच्या तुमच्या मनाने नाही, तुमच्या तुमच्या मनाने घ्या की.
मला नको, आईला आईला कोय सर सर माग.
अहो, तुमच्या मनाने. ह्याच्यात खरं साखरेचं आहे आणि गुळाचं पण आहे. पण कशात आहे ना?
साखरेचं बनवलं तुम्ही खाल्लं दोघांनी ना मला. थांब थांब थांब, आता आता राईट साखरेचा ओळखतो.
हा.
साखर साखर गुळून गुळून वाजती.
शंभो.
त्यो.
हो का?
आई थांब.
काय होत यात?
हिरी का पूजा करा तो.
साखराचंच आहे की.
आता साखरच आहे की.
कारखान्यात
तुझ्या आईने साखर बारीक करून टाकली होती का? हे वाय काय मीठ मीठ एवढं किलोभर मीठ टाकलं ह्याच्यात. हा, किती किती मीठ आहे ह्याच्यात?
मीठच नाही कुठेही साखर होती.
तरी मी विचार करतो हिने मोदक बनवला खायला, मग एवढं एवढं निवदावणी का केल्या तिने चार मोदक? हा.
आता साखर सोडकून दाखवायची.
आजच्या गावात काय पोळी.
बघा, म्हणलं होतं ना साखरेचा मोदक आहे. आता ही दोन गुळाचे.
कोणाचे?
गुळाचं म्हणजे यात खोबरं घातलंय वा.
गुळाचं आहे. खोबरं किसू किसू घातलंय.
हम्म.
हा. हा, चांगलं आहे मग खा.
खोबरं किसू किसू घातलंय.
काय आहे?
चपाती.
चपातीचं पीठ लहानली पाहिजे शेवटच्या मोदक.
अहो, ह्याच्यात तर मी लय मोठं खोबरं घातलंय हे का नाही? त्यात लय मोठं खोबरं हे काय काय टाकलंय.
चांगले का? रोटाचं पीठ आहे या. खातोय गिळतोय साखर का मग. चांगले का?
त्यांना माहित नाही कुठं पडलेलं पीठ उचलून
तुझे चांगलं सांग गिळलंय म्या.
गेले आता, जाऊन द्या काय करायचं.
सांग की.
चांगलंय.
तुझ्या एका चांगलं म्हणल्याने चांगलं असेल का?
माझ्या विश्वासावर खाल्लंच कस काय तुम्ही इतकं सगळं?
आईच्या गावात लोणचं. लोणचं.
पीठ कुठलं आहे माहिती आहे का?
कुठलं कुठलं आहे?
किसना त्या दिवशी सांडलं होतं ती किसनाने पिऊन.
कसं वाटलं मोदक?
कसं काय वाटलं मोदक? नवीन पदार्थ खायचा होता आणि मी
तुझ्या बापाने नवीन पदार्थ केलता असला फसवा फसवीचा वय. हम्म?
अहो, माझ्या चपाती लाटायची बेलन कुठं?
खा बरं तू.
काय?
खा की.
हळू नको, हे लोणचे हे नाही चांगलं.
नाही खा की, आता आम्हाला एवढं चालणार, तू खा की.
नको.
अहो, ती म्हणते ते पीठ नाही चांगलं.
खा की. खा की. नाही खा की. धर धर धर.
खावा.
हा, मला वाटलं का बायकोनं प्रेमाने तिला माझ्यासाठी मोदक ला का? हं? मोदक केलं का आणि मोदकात कार्यक्रम केला वय माझा.
बरं, कसं वाटलं प्रँक तुमचा आणि मामीच्यात काय बदल झाला सांगा बरं.
फेल प्रँक ह्याचा फेल फेल. मी आधीच ओळखलं होतं, मला शेंगदाणा खावाट लागला होता, म्हणलं इशाऱ्याचा धोका आहे.
धोक्यात आहे सर म्हणतो, 100% काहीतरी असणार. होय तिकडं म्हणजे माझ्या प्रँक करते, माझ्या प्रँक माझ्यावर.
हा, तुमच्यावरच.
माझा प्रँक, माझा प्रँक कधी फेल जात नाही.
एका दिवशी असा करते ना बघा.
आई घातली, विष बिष टाकतील एका दिवशी. हा.
मग माझं बघा.
इकडे फेस येऊन खाली पडलं. कस काय वाटलं काय?
मी तिकडं असं दवाखान्यात डॉक्टर सलाईन बिलाईन आणि येऊन असं वाटलं prank. असं म्हणू नको. औ कॅमेरामॅनला आता हाणला पाहिजे आधी बाथरूम मध्ये घालून तर.
आता ह्याच्यात काय टाकू आता? हाय
गो गो टाक.
काय टाकायचं?
खाचाल का, खाचाल का, खाचाल का टाकल्यावर? गेलं बाई, अक्क घातलं एक एक खायला, पण आप्पा राहिले आणखी. आता बरे असू द्या, आता नाही कोणाला ते. इथंच एंड करते ब्लॉगचा. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर बाय सगळ्यांना.